तुळशीमाता म्हणजे वृंदादेवी, परम पतिव्रता, धर्मनिष्ठा आणि भगवान विष्णूंची भक्त. तिच्या पतीचं नाव होतं जलंधर. तो असुर असूनही तुळशीमातेच्या पतिव्रतामुळे अपराजित बनला. देवांना जलंधराचा पराभव करता येईना. मग सर्व देव भगवान विष्णूंकडे गेले. विष्णूंनी एक कठोर निर्णय घेतला. भगवान विष्णूंनी जलंधराचं रूप घेतलं आणि तुळशीमातेकडे गेले. तुळशीमातेला वाटले तो तिचा पतीच आहे. त्या क्षणी तिचं पतिव्रत भंग झालं. थोड्याच वेळात तुळशीमातेला सत्य कळले. तिच्या भक्तीचा, विश्वासाचा अपमान झाला होता. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. क्रोधात आणि वेदनेत तुळशीमातेनं भगवान विष्णूंना शाप दिला की जसा मला पतीचा वियोग सहन करावा लागला, तसा तुम्हालाही पत्नी वियोग सहन करावा लागेल. क्षणभर संपूर्ण सृष्टी स्तब्ध झाली. देवांनाही कळलं, हा शाप खोटा नाही. पुढे हाच शाप रामावतारात सीता वियोगाचं कारण ठरला. शाप दिल्यानंतर तुळशीमातेला पश्चात्ताप झाला. भगवान विष्णूंनी तिला शांत केलं आणि वर दिला, तू तुळस म्हणून पूजली जाशील. माझी पूजा तुझ्याशिवाय अपूर्ण असेल. प्रत्येक घरात तुझं स्थान असेल. आजही कोणतीही पूजा तुळशीशिवाय पूर्ण होत नाही. देव असोत किंवा मानव, अन्यायाची किंमत द्यावीच लागते. स्त्रीचा विश्वास सर्वात पवित्र असतो. तुळस म्हणजे फक्त वनस्पती नाही, ती आहे त्याग, सत्य आणि शक्ती. जर तुम्ही तुळशीमातेची पूजा करत असाल, तर आज ही कथा नक्की आठवा. जय तुळशीमाता, जय श्री विष्णू.